काहीतरी आम्हालाही चांगलं म्हणत जा. बायकांचं सगळं झोंबतं तुम्हाला. कीर्तन जाऊ द्या, विषय लांबल, हे लय अवघड आहे. आम्ही तुम्हाला कुठल्याच क्षेत्रात नकोय, नका ना रे, कशासाठी? हा द्वेष मत्सर जगाच्या बापाने केला नाही, तुम्ही तरी कशाला करताय? या विषयाकडे गोड असतात रे बायका. तुकोबाच्या अगोदर तुकोबाच्या बायकोसाठी विठ्ठलाला यावं लागलं. त्या जिजाबाईसाठी पांडुरंग धावत आला की तिचा काटा काढायला आलाच की रे. विनंती माझी, देवाईची रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे. काय सामर्थ्य रे देवा. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. तुझ्यासारखा प्रेमळ कोण रे विठ्ठला? कर ना विचार. त्या सोयराबाईचे दिवस भरले, 9 महिने 9 दिवस, आणि सोयराबाईला कळा चालू झाल्या. जशा सोयराबाईला कळा चालू झाल्या, सोयराबाईने जगाच्या बापाला हाक मारली, विठ्ठला कोणीच नाही रे. आयुष्यातला सगळ्यात मोठा कलंक कुठला असेल माहित आहे? गरिबी. आयुष्यात सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल माहित आहे? गरिबी. श्रीमंत कितीही चुकीचा असू द्या, माणसं मुंगळ्यासारखे जवळ जातात. आणि गरीब कितीही सत्य असू द्या, लोक त्याची पाठराखण नाही करत, नाहीच. रडायला लागल्या सोयराबाई, विठ्ठला गरीब आहेत रे आम्ही, फक्त गरीब नाहीत, निस्पृश आहेत आम्ही. जन्माला घालताना सुद्धा जरा खालच्या जातीत जन्माला घातलंस की रे विठ्ठला. आमच्या हातात असतं ना देवा, आम्हीही चांगल्या जातीत जन्माला आलो असतो. पहिल्यांदा आडवी येते ती गरिबी, आणि त्याच्यापेक्षा मोठी जात. ही जात काही जात नाही आणि तू काही येत नाही. माझा नवरा म्हणतो, विठ्ठल असला की काही कमी पडत नाही. विठ्ठला आई म्हणून पदर पसरते, वाटलंच तर माझा जीव घे, पण माझ्या लेकराला हे जग बघू दे रे विठ्ठला, माझ्या लेकराचं बाळंतपण सुरक्षित पार पडू दे. आईनं विनवणी केली पांडुरंग परमात्म्याकडे, आपल्या भक्ताचं घर रडतंय, हे जगाच्या आईला कसं सहन होईल? त्या पंढरीच्या आईला नाही राहवलं, धावत आली ती पंढरीची आई. साडी नेसली, कपाला कुंकू लावलं, गळ्यात डोरलं घातलं, हिरव्या बांगड्या घातल्या. पुरुष आहात माऊली तुम्ही. तुमच्या आणि एका बाईची ओळख नाहीये. आणि त्या बाईसाठी जर मी तुम्हाला म्हटलं, दादा तिच्या जीवाचा विषय आहे, तिच्यासाठी जरा 10 मिनिटं साडी नेसता का गावासमोर? गावासमोर 10 मिनिटं साडी नेसता का, लुगडं नेसता का? तुम्ही म्हणाल पुरुष आहे मी, साडी नेसणं मला शोभत नाही. तुम्ही साधे पुरुष आहात. ज्याने साडी नेसली तो पुरुषोत्तम होता, त्याने जराही लाज बाळगली नाही की रे. नेसली की साडी त्याने, बाईचं रूप घेतलं, निर्मलेचं रूप घेतलं, आणि त्याच अभंगातलं 10वं चरण आहे. चोखोबाची बहीण झाला शारंगधर,
चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
चोखोबा
चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
शारंगधर
चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
उघडा दार, हाका मारी हाका मारी, वैरी उघडा दार, हाका मारी हाका मारी, वैरी उघडा दार, हाका मारी, चोखोबाची बहीण.
चोखोबाची बहीण झाला शारंगधर. चोखोबाची बहीण झाला शारंगधर. चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
देवाला यायला बंगला लागत नाही. देव जिथं येईल त्या झोपडीचा बंगला झाल्याशिवाय राहत नाही, एवढं सामर्थ्य त्याच्या येण्यात असतं. जे सुकुळीने आपुली आत्मजा सतकुळीची दिदली, हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. जिथं मुकुंद ना तिथं लक्ष्मी स्थिरावल्याशिवाय राहत नाही. वहिनी, ओ वहिनी, कोण आहे? कळा चालू आहे, त्रास होतोय. कोण आहे? अहो ननंद आहे तुमची. तसा तुम्हाला माहित आहे माय मावल्या, ननंद आल्यावर आनंद होत नाही, पण हिला झाला. कारण तुमच्या नंदेत आणि तिच्या नंदेत फरक आहे. तुमची ननंद सया मागाय येते आणि ती ननंद राखाय आली होती. तुमची सया देत नाही आणि तिला काही घ्यायची गरज. त्याच्यामुळे तुमच्या नंदात आणि त्या नंदात फरक होता. तुमची आनंद घेऊन जाणारी होती, ती आनंद देणारी होती. ती परमानंद होती, ती काय साधी होती का? आनंदाचा परमोच्च ठिकाण असणारा परमात्मा दारात आला होता. ताई तुम्ही सोयराबाई म्हटल्या, बरे बाई केले देवे धाडी आले, बरे बाई केले, बरे बाई केले, बरे बाई केले देवे देवे धाडी आले. बरं बाई केलं देवानं धाडलं तुम्हाला. खरंच मन लावून कीर्तन ऐकत असाल तर सांगा, देवानं धाडलं का हो? मग देवच आला की हो, हेच तर कळत नाही आम्हाला.
आमच्या पाठीमागं खंबीर उभा असतो तो बाप म्हणजे विठ्ठल असतो. आमच्या मस्तकावर हात ठेवते ती माय म्हणजे रखमाई असते. हे आयुष्यभर कळत नाही की आम्हाला. हाच तर विठ्ठल आहे. धावत ताई तुम्ही देवासारख्या आलात की हो. डोळे पुसले माझ्या पांडुरंगाने, मिठी मारली. काळजी करू नकोस. तुमच्या माहितीसाठी सांगते, जगातलं सगळ्यात खालचं काम आहे बाळंतपण करणं. माझ्या देवानं ते सुद्धा केलं. स्वतःच्या हातानं सगळी घाण साफ केली. मुलगा जन्माला आला चोखोबांना, पंढरीच्या मालकानं जन्म दिला त्याला. स्वयंपाक केला आणि भात केला, तिला स्वतःच्या हातानं खाऊ घातला. दारातल्या स्वयंपाक, घरातल्या स्वयंपाकापासून दारातल्या झाडलोटीपर्यंत सगळा विश्वाचा बाप करत होता, विठ्ठल करत होता. किती प्रेम हो देवा. तयाचा हरिक. आम्हाला फक्त अखंड चिंतन, आम्ही फक्त नाम घेतलं देवा, चाकर झालास की रे आमच्या दारातला. बघत बघत 9-10 दिवस उलटले आणि सहज सोयराबाई म्हटल्या, ताई मलाही वाटतं पोराचं बारसं करावं, असा मोठा वाढदिवस करा, मलाही वाटतं पोराचं बारसं करावं, पाहुण्या रावळ्यांनी यावा, आशीर्वाद द्यावा माझ्या लेकराला. पण मी म्हटलं ना, दारिद्र्य कुठं लपवता येतं, पैसा नाही हो, पोट भरायचं अवघड, बारसं कसं करायचं. आता ज्याला सांगितलं तो काय गरीब होता का? लक्ष्मीचा नवरा येतो, त्याला काय पैशाला कमी? ती काय 1 BHK 2 BHK वर खेळत होता होय. 1.25 एकर ऊस 1.5 एकर ऊस तरी एवढा माज. अरे जगाचा बाप होता तो, लक्ष्मीचा पती आहे तो, नारायण आहे तो, त्याला काय कमी आहे पैशाला? पाय लक्ष्मीचे. असा सामर्थ्यवंत असणारा विठेवरचा मालक आहे तो. काळजी करू नका वहिनी, अहो लय दिलं माझ्या भावानं माझ्या लग्नात, पाहिजे तेवढं खर्च करू. चला चला, तुम्ही श्रीमंत असाल तर तुमच्या पोराच्या बारशाला गाव येईल, लय श्रीमंत असाल तर तालुका येईल, लय श्रीमंत असाल तर जिल्हा येईल. माझ्या चोखोबाच्या पोराच्या बारशाला त्रैलोक्यातल्या देवांनी हजेरी लावली आणि आशीर्वाद देऊन गेले. हे सामर्थ्य फक्त वारकऱ्याच्याच घरात मिळू शकते. आत्या कोण होता? विटेवरचा मालक. त्यानं कान फुकले, नाव ठेवलं पोराचं कर्ममेळा. चोखामेळ्याच्या मुलाचं नाव काय? कर्ममेळा. जगाच्या बापानं कान फुकले दादा. अहो पंक्ती वाढल्या, त्रैलोक्यातले देव जेवून गेले आणि पत्रवाळ्या माझ्या परमात्म्यानं उचलल्या. बघत बघत 27 दिवस भरले. 27 दिवसांनी चोखोबरांना आठवलं, माझी बायको बाळंती नाही, काय झालं असेल तिचं? किती दिवसानं? आपल्या परमार्थातला आणि संतांच्या परमार्थातला फरक बघा बरं का. आपण पंढरपूरला गेलं की ड्रायव्हरला म्हणतो गाडीचं तोंड वळवून ठेव, म्हणजे दर्शन झाल्या झाल्या निघाय येते.
तेवढाही वेळ देवाच्या दारात वाया कशाला घालवायचा? गाडीचं तोंड इकडं भुसावळकडं करूनच ठेवायचं. हा, लगेच लगेच इकडं विदर्भाकडे निघालो पाहिजे आपण. हे तसं कशाला देवाच्या पश्चिम महाराष्ट्रात राहायचं आपण? आपली घाई बघा आणि संतांची स्थिरता बघा. 27 दिवसांना आठवलं, बायको बाळंती नाही, काय झालं असेल? निघाले चोखोबराय, बहिणीनं शिदोरी बांधून दिली, डोक्यावर घेतली, निघाले. देव निघाले, देवाला कळलं, देवाचं वायफाय हायफाय. चोखोबराय निघाले, देवाला कळलं, वायरलेस कनेक्शन, न सांगता तुम्हा कळो येते. देवाला कळलं, देवांनी लगेच म्हणले सोयराबाईला, वहिनी आता मी येते. अहो ताई असं काय करता तुम्ही, तुम्हा शिवी येते चोळी नाही म्हणे वनमाळी. अहो लय परिस्थिती नाही पण चोळी तरी शिवते. आईबाप करणार नाही एवढं केलं तुम्ही माझं, रिकाम्या हातानं जाऊ देणार नाही. 4 तांदळाचे दाणे चोळी घेऊनच जायची. या घरातली पहिली लक्ष्मी आहात तुम्ही, तुम्हाला असं रिकाम्या हातानं पाठवणं माझ्या संस्कारात बसत नाही. माझ्या नवऱ्याला येऊ द्या, माझ्याकडे कुठला पैसा अडका. ती काय आताच्या बायका आहेत व्हय? आताच्या तुमच्याच खिशातल्या हळूहळू हळूहळू नोटा काढते त्या, तीच दिवाळीला घेऊन जातात, त्याची साडी घेतात आणि तीच तुम्हाला आणून दाखवतात, बघा माझ्या भावाने घेतली. अशी तर आहे आपण. एवढ्या मनातून हसलं म्हणजे खरं आहे काय की बाबा? असं तुमचा अधिकार आहे, जाऊ द्या, एवढं काही नाही, चालतं मग काय नाही खरं. तर असं अगदीच संतांचं नव्हतं. पैसा ना अडका माझ्याजवळ, नवऱ्याला येऊ द्या माझ्या. देव मनातल्या मनात म्हणला त्याच्यामुळे तर निघालोय, तुझा नवरा आल्यावर माझं सगळं भांडं उघडं पडायचं. जाऊ दे बाई मला, नको उगा हट्ट करू. नाही नाही नवऱ्याला येऊ द्या. नाही बाई तुझ्या नवऱ्याचं काय, माझा नवरा रागवण मला. हिला कुठला नवरा, ही सगळ्या जगाचा नवरा आणि हिला कुठला नवरा? नाही नाही नवरा रागवण, माझ्या नवऱ्याला करमत नाही बाबा आपल्याशिवाय, जाऊ दे मला. सोयराबाई म्हणल्या 27 दिवसात हिला एकदा बी नवरा आठवला नाही, सकाळपासून नवरा नवराच करायला लागली. नाही नाही जाऊ दे बाबा. हट्ट केला, मग शेवटी हट्टाला मान्यता द्यावी लागली. चार गल्लीतल्या बायका बोलवल्या, हळदी कुंकू.